हां, लक्ष द्या. आता आपण शेप टूलविषयी व्यवस्थित माहिती घेऊ, बरोबर ना. शेप टूलचा उपयोग करून अलग अलग डायग्राम ड्रॉ करायचे असेल तर कुठून जातो बघा. सर्वप्रथम हा ऑप्शन ऑन करायचा. कोणता व्ह्यूमध्ये जायचं आहे, पहिले गाईडलाईन घेऊन सेंटरला आणली आपण इथून. नंतर व्ह्यूमध्ये जाऊन snap to guideline option on केला आहे, बरोबर आहे. आणखीन एक झिरो सेटिंग प्रथम इथे आणून घेऊन घ्यायचे, इथे आला बरोबर इंटरसेक्शन. हे सर्वप्रथम अप्लाय करायचं. आता पेन टूल घेतोय बघा, कोणता ऑप्शन घेतोय, पेन टूल आला. आता पेन टूलने बघा जसे माऊस घेऊन घेतो आता येतोय ऑटोमॅटिक गाईडलाईनवरतीच. इथे एकदा क्लिक करा फक्त, 1 2 3 असे कोणते ऑब्जेक्ट ड्रॉ करतो समजा आपण. इथून क्लिक केलं एकदा, बघा इथे क्लिक केलं, लक्ष जरा इथे. आता समजा इथून डिलीट बटन दाबला, काय केलं इथून पहिलं पेन टूल घ्यायचं आहे. हॅलो, अरे इथून पेन टूलने काय केलं, इथे पॉईंटवरती क्लिक करायचं, बरोबर. याच्यासाठी काय करणार, आपलं कोणतं ऑप्शन ऑन ठेवण्याचा आहे, व्ह्यूमध्ये जाऊन snap to guideline option on असेल तरच तो बरोबर तो लाईनवरती क्लिक होणार इथे, बरोबर ना. तो बाहेर कुठे बाजूला क्लिक होणार. लाईनवरती क्लिक केलं इथे, जसं पॉईंट जॉईन करायचं आहे त्या लाईनवरती आल्यावर इथे क्लिक करायचं आणि नंतर कोणतं बटन दाबायचं, एंटर बटन. हॅलो, आता सर्वात महत्त्वाची स्टेप कोणती आहे, तर इथे क्लिक करायची एकदा पिक टूल. तर पिक टूलवरती क्लिक केल्यानंतर याची एक कॉपी पेस्ट करायची. कुठे जाणार, कॉपी, आणि कॉपी केल्यानंतर कुठे जाणार आपण, पेस्टवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, नंतर काय करणार, आता एक्स बघा याची कॉपी पेस्ट झाले का बघा, आधी झाले कॉपी पेस्ट. कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबून मागे आलो आपण. हॅलो, इथे आता काय करणार, याचीच एक डुप्लिकेट कॉपी आपण उजव्या साईडला घेऊन जायचं आहे. मग अशा वेळी काय करणार, आता डाव्या साईडला बघा एक्स ॲक्सिस काय दाखवतोय, मायनस दाखवतोय ना. मग एक्सचं साईन काय करायचं, आता मायनस चेंज करायचं फक्त, म्हणजे मायनस साईन इथून काय करतोय आपण, डिलीट करतोय. बघा बॅकस्पेसने घालवलं आणि नंतर एंटर बटन दाबायचं. हॅलो, आता सेम तसंच ऑब्जेक्ट आला या साईडला, पण आपल्याला हे जे रेक्टँगल आहे तो उलटा टर्न करायचा आहे. मग बदलण्यासाठी कुठे येणार आपण, हा ऑप्शन यूज करायचा आहे, कोणता, मिरर हॉरिझॉन्टल. बघा कोणता ऑप्शन घेतोय, मिरर हॉरिझॉन्टल आला इथे. आता बघा हे दोन ऑब्जेक्ट आहेत ना, आता हे दोन्ही ऑब्जेक्टला आपल्याला एकत्र जॉईन करायचं आहे. मग दोन ऑब्जेक्टला जॉईन करण्यासाठी काय करणार, पिक टूल घ्यायचा, दोघांना इथून सिलेक्ट करतोय आणि सिलेक्ट केल्यानंतर कोणता ऑप्शन घेणार आहे? वेल्ड. सिलेक्ट केल्यानंतर कोणता ऑप्शन घेतो आपण इथून? Weld option. बघा महत्त्वाची स्टेप लक्षात ठेवा. इथून वेल्डवरती क्लिक केलं, हॅलो. आता वेल्डवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट कलर फिल नाही होणार. आता कसं करणार वेल्ड झाला की नाही झाला? बघा इथे क्लिक करा, दोघांचा एकच ऑब्जेक्ट झाला सध्या, पण अजून इथे जॉईंट ऑप्शन झाला नाही. बघा एक इथून जॉईंट केला होता आणि इथून जॉईंट होता ना, मग ते जॉईंट करण्यासाठी कुठे यायचं आहे? शेप टूलवरती जायचं. पण त्याच्या आधी कोणता ऑप्शन ऑन ठेवायचा आहे? महत्त्वाचा ऑप्शन बघा कोणता, व्ह्यूमध्ये जायचं आहे आणि कोणता ऑप्शन ऑन करणार? Snap to object. कोणता ऑप्शन ऑन करणार? Snap to object. Hello, आता इथे झूम करायचं थोडं आहे ना, इथून मॅग्निफायवरती जायचं आहे, इथून आहे ना प्लस, इथून थोडा झूम करायचा आहे, म्हणजे तो प्रॉपर आपल्याला समजून येईल कुठे ऑब्जेक्ट झूम होतोय तो. बघा जरा जॉईंट झालेला आहे का तो? नाही ना. मग अशा वेळी काय करणार, इथून शेप टूलवरती जायचं आहे, शेप टूलने एका ऑब्जेक्टवरती क्लिक करा. हॅलो, नंतर एका पॉईंटला थोडं बाहेर खेचायचं, हॅलो, आणि नंतर तो पॉईंट याच्यावरती ड्रॅग करायचा, बरोबर जॉईंट झाला की तो खेचणार तिथे. बघा जरा झाला जॉईंट इथे. आता पुन्हा नॉर्मलमध्ये येण्यासाठी कुठे यायचं? ॲरोवरती जाऊन टू पेज. तसंच इथे पण झूम करायचं आपल्याला. मग इथे झूम करण्यासाठी काय करायचं? मॅग्निफाय घ्यायचं, इथून अगोदर झूम, इथून झूम करा, दाखवतोय. पुन्हा कुठे यायचं आहे? शेपवरती जायचं आहे, इथून बाहेर क्लिक करायचं, ऑब्जेक्टला प्रथम बाहेर खेचायचं, बरोबर ना, आणखी नंतर त्या ऑब्जेक्टवरती सोडून द्यायचं, तो ऑटोमॅटिक खेचणार तिथे. झाला. पण ऑटोमॅटिक कधी ड्रॅग करणार? जर का हा ऑप्शन ऑन असेल तर. कोणता? Snap to object option on असेल तर ऑटोमॅटिक खेचला जाणार तिथे. आता इथून पुन्हा नॉर्मलमध्ये येतो टू पेज, बघा आलो. आता आपण कलर फिल करू शकतो. समजते कसे ड्रॉ करायचे? कोरलड्रॉमध्ये काम करताना नेहमी डाव्या साईडचा काढून घ्यायचा आणि नंतर त्याची कॉपी उजव्या साईडला पेस्ट करायची आहे. आता ऑब्जेक्ट हा डिलीट केला. बघा जरा पुन्हा एखादा व्यवस्थित शेप काय घेतोय, पेन टूल घेतोय, इथून ड्रॉ करतोय ऑब्जेक्ट जसा पाहिजे तसा. आला इथे. आता इंटर बटन दाबायचं आहे. नंतर कोणता घेतोय आपण? शेप टूल घेतोय. आता शेप टूलने सर्वांना एकत्र शेप द्यायचा आहे, म्हणून कोणता ऑप्शन घेणार इथून? कन्वर्ट लाईन टू कर्व. नंतर इथे या नोडवरती क्लिक करायचं आहे, बरोबर जसा शेप पाहिजे तसा ड्रॉ करून घ्या, बरोबर. आपण अलग अलग डिझाईन तयार करू शकतो. आपण इथे सध्या मी नॉर्मल डिझाईन तयार करतोय.
हॅलो, आता सर्वप्रथम महत्त्वाची कोणती स्टेप आहे, पिक टूलने सिलेक्ट करायचं, एकदा काय करायचं कॉपी, आणि नंतर कुठे यायचं आहे पेस्ट. हॅलो, बाहेर ड्रॉ करून बघा जरा, झाले पेस्ट. पण सध्या जो ऑब्जेक्ट पेस्ट झाला आहे तो कुठे झाला आहे, डाव्या साईडला झाला आहे. मग काय करावं लागणार आपल्याला, एक्स ॲक्सिसचं मायनस साईन घालवायचं आहे. इथून सिलेक्ट करतोय, मायनस साईन डिलीट केलं आणि डिलीट केल्यानंतर काय करायचं, एंटर करायचं. आलं इथे. आता आपल्याला उलट अपोजिट करायचं आहे, मग त्यासाठी कोणता घेणार, मिरर हॉरिझॉन्टल. हॅलो, आता हे दोन ऑब्जेक्ट अलग अलग आहेत ना, मग दोघांना पण सिलेक्ट करतोय. कशाने सिलेक्ट करणार आपण, पिक टूलने सिलेक्ट करायचं आहे. बघा इथून सिलेक्ट केलं एवढं, आणि सिलेक्ट केल्यानंतर कुठे जायचं आहे, वेल्डवरती जायचं आहे. हॅलो, वेल्डवरती. आता वेल्डवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली कलर फिल होतो का बघा जरा, नाही फिल होणार, होतोय का? मग अजून कोणती स्टेप राहिले, तर शेप टूलवरती जायचं आहे. पण शेप टूलवरती जाण्याच्या आधी कोणता ऑप्शन घ्यायचा, व्ह्यूमध्ये जायचं आहे, snap to object option on ठेवायचं आहे, आहे ना ऑन. नंतर कुठे जायचं आहे, झूम टेबलवरती जायचं आहे. इथून झूम का करतोय, कारण का इथून जॉईन केलेत ना आपण ऑब्जेक्ट, इथून झूम करतोय. बघा जरा होतोय झूम. नंतर शेप टूल घ्यायचं आहे. काय सांगितलं होतं महत्त्वाची स्टेप, एका ऑब्जेक्टला बाहेर खेचायचं आणखी नंतर त्याच्यावरती ड्रॅग करायचं आहे. झाला जॉईन. पुन्हा इथे झूम लेवलवरती जाऊन काय घ्यायचं आहे, टू पेज. पुन्हा कुठे जायचं, झूमवरती जायचं इथे, खालून जॉईन करतो इथे आपण. हॅलो, आता कुठे जाणार, पुन्हा शेप टूल, पुन्हा बरोबर ना ऑब्जेक्टला बाहेर खेचणार. आता जसं आपण इथे क्लिक करणार ॲटोमॅटिक कलर फिल होणार बघा. का, कारण आपण मगाशीच कलर फिल करून ठेवलाय ना. झाला कलर फिल. कुठे आलो, टू पेज. समजतंय, समजलं ना? आता जे ऑप्शन दाखवले त्यांचा उपयोग करून आपण अलग अलग डिझाईन तयार करू शकतो. जमतील डिझाईन तयार करायला, समजतंय? करणार प्रॅक्टिस करा अशी अलग अलग डिझाईन स्वतःहून तयार.